तर जसं सरांनी सांगितलं त्या पद्धतीने जे आहे ते आपल्याला आता जो काही खरीप हंगाम आहे आणि त्याच्यामध्ये जी काही आपण पीक पद्धती अवलंब केलेला आहे आणि मग या पीक पद्धतीच्या नुसार जे काही लागणारे जे काही निविष्ठा असतील, त्या सेंद्रिय निविष्ठा ज्या आहेत ते आपल्याला तयार करायच्या आहेत. तर त्या कशा पद्धतीनं तयार करायच्या किंवा 10 ड्रम थेअरीमधले जी काही महत्वाचे जी काही हे आहेत, तर त्याचं आपण जे आहे ते पहिल्यांदा जे आहे ते इथं प्रेझेंटेशनच्या माध्यमातून जे आहे ते हे करू. चालेल. तर बहुतेक सर्वांना दिसत आहे. तर 10 ड्रम थेरीचा विषय पहिल्यांदा आपल्याला जे आहे ते घ्यायचा आहे आणि मग या अनुषंगानं 10 ड्रम थेरी जी काही आपण आपल्या शेतामध्ये जी काही त्याचं जे आहे ते इन्स्टॉलेशन आपल्याला करायचं आहे, तर त्याच्यासाठी लागणारं जे काही साहित्य आहे तर तुम्ही तुमच्या स्क्रीनवर ते पाहू शकता. आणि ह्याची सगळी जी काही माहिती आहे तर ते आपण आपल्या ग्रुपला सुद्धा जे आहे ते आपण शेअर करणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते पहिलं जे काही साहित्य आहे तर चांगल्या प्रतीचे जे आहे ते ड्रम आपल्याला लागणार आहेत. किंवा आपण 1 एकर क्षेत्रासाठी जे 200 लिटरचं जे आहे ते आपण आपलं रिकमेंडेशन, त्याच्यामुळे 200 लिटरचे बॅरल जे आहे ते आपण घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हे जे काही आपण तयार करत आहोत औषधं, तर ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी जे आहे ते काही ठिकाणी फर्मंटेशनच्या प्रक्रिया होतात, मग वेगवेगळ्या प्रकारचे गॅसेस त्याच्यामध्ये जे आहे ते तयार होतात आणि मग हे गॅस बाहेर पडण्याच्या अनुषंगाने जे आहे मात्र ह्याच्यामध्ये बाहेरचं काही आतमध्ये जाऊ नये त्या अनुषंगाने ड्रम जे आहे ते एकदम आपण चांगले जे आहे ते घ्यायचे आहेत, एकदम एअरटाईट जे आहे ते आपल्याला ते घ्यायचे आहेत. आणि मग ह्याच्यातलं जे काही तयार झालेले गॅसेस बाहेर पडण्याच्या अनुषंगाने आपल्याला त्या ड्रमचे जे काही टोपण आहे त्याच्यावर जे आहे ते एअरवॉल लावणं गरजेचं, त्याच्या अनुषंगाने आपल्याला सिंगल वॉल जे आहे ते एअरवॉल जे आहे ते तिथं लागणार आहे. त्याच्यानंतर जे काही द्रावण आपण ड्रम मध्ये तयार केलेलं आहे तर ते आपल्याला व्यवस्थित घेता यावं, हा ड्रम आपल्याला एक स्पेसिफिक उंचीवर जे आहे ते एक 2 फूट तुमच्याकडे जर विटा असतील तर त्याचं जे आहे ते एक हे करून तयार करून त्याच्यावर जर हे तुम्ही ड्रम ठेवला तर तिथं जे आहे ते तयार केलेलं द्रावण जे आहे ते आपल्याला घ्यायला जे आहे ते सोपं जातं. तर अशा अनुषंगाने जे आहे ते आपण मग हे द्रावण काढण्यासाठी जे आहे ते आपल्याला तुट्टी लागते, तर तशा प्रकारचा एक कॉक जो आहे तो आपल्याला लागणार आहे. आता एअर पंप कुणी वापरत नाही का, आपण डायरेक्ट स्वतःच ढवळत असतो, त्याच्यामुळे त्याची ज्याला शक्य आहे त्यांनी ते जे आहे ते करू शकता. आणि मग सांगितल्याप्रमाणे जे आहे ते ओटा मात्र ज्यांना शक्य आहे त्यांनी करू शकता, किंवा एक चांगल्या मजबूत अशा फळ्या घेऊन आपण त्याच्यावर सुद्धा जे आहे ते हे ठेवू शकतो. आपण विटांचा सुद्धा जे आहे ते फक्त वापर तिथं जे आहे ते करू शकतो. तर महत्वाचं आहे की आपल्याला की म्हणजे कुठल्या प्रकारचे आपल्याला निविष्ठा तयार करायच्या आहेत या 10 ड्रम थिअरीमध्ये. तर सगळ्यात महत्वाचं जमिनीसाठी म्हणजे अन्नद्रव्य, पिकांच्या अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आणि जमिनीमधले जे काही सूक्ष्म अन्न जीव म्हणजे सूक्ष्म जीव आहेत आणि मग जे म्हणजे आपल्या जमिनीमध्ये असलेला पालाश असेल किंवा स्फुरद असेल तो पिकांना उपलब्ध स्वरूपात नाहीये, तो उपलब्ध स्वरूपात आणून देण्यासाठी जी काही लागणारे जीवाणू तिथं ते काम करत असतात, तर त्या प्रकारचे जीवाणूशी संबंधित असलेले जे आहे ते हे ड्रम आहेत, जमिनीसाठीचे जे आहे ते ड्रम आहेत. तर मग त्याच्यामध्ये पहिला ड्रम आहे ह्युमिक ऍसिड आहे, त्याच्यानंतर फुलविक ऍसिड आहे, त्याच्यानंतर जीवाणू स्लरी आहे, त्याच्यानंतर व्हर्मिवॉश म्हणजे गांडूळ पाणी किंवा गांडुळाच्या ह्याच्यातून जे काही निघणारं पाणी जे आहे त्याला आपण आउटलेट करून ते कलेक्ट करतो. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सूक्ष्म अन्नद्रव्य असतात जे आपण स्प्रेइंगसाठी वापरू शकतो, तर ते एक आहे. त्याच्यानंतर जीवामृत आहे, वेस्ट डिकम्पोजर आहे आणि कडधान्य स्लरी आहे. त्याच्यानंतर पुढचे जे आहे ते पानांसाठी जे ड्रम म्हणजे पानांच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी स्ट्रेस कंडिशन मध्ये किंवा ज्या वेळेस त्या पिकाला शेंगा लागलेल्या आहेत, फळ धारणा झालेली आहे, फुलं धारणा झालेली आहे आणि मग ते व्यवस्थित ते फुगवणुकीसाठी ते व्यवस्थित भरण्यासाठी लागणारा फळ अर्क असेल किंवा त्या पिकावर एखादं कीड किंवा रोग आली असेल तर त्या कीड आणि रोगाचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं जी काही ड्रम आहे तर ते ह्याच्यामध्ये समावेश आहे. सगळ्यात महत्वाचं हे सगळं जी काही 10 ड्रम थिअरी जी काही आहे तर ही EM सोल्युशनवर आधारित आहे किंवा EM सोल्युशनचा जो आहे तो तिथं वापर करण्यात आलेला आहे. EM solution हे कॅटलिस्ट म्हणून काम करतात. ते हे जे काही आपण द्रावण तयार करतोय 10 ड्रम मधले तर त्यांची जी काही उपयुक्तता वाढवण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये जी काही तयार होणारी जी काही म्हणजे फर्मेंटेशनची जी क्रिया आहे तर त्याची स्पीड फास्ट करण्याच्या अनुषंगाने हे EM1 किंवा EM2 solution जे आहे ते आपण तिथं वापरणार आहेत. ही EM2 solution तुम्ही घरी तयार करू शकता. इथं जे आहे ते दिलदार सरांना बोलून जे आहे ते इथून सुद्धा जे आहे ते तुम्ही ते घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये EM2 द्रावण आहे, त्याच्यानंतर EM अमिल अर्क आहे, EM वेमिल अर्क आहे, त्याच्यानंतर EM दशपर्णी अर्क आहे, EM देशी केल्प अर्क आहे, त्याच्यानंतर फळ अर्क आहे आणि शेवटचा जो मासा अर्क आहे तो आपल्याला काही तयार करायचा नाही, कारण की हे जे काही मासे आहेत तर हे मासे जे आहेत ते आपण गावडाली जी काही आपले तळे त्याच्यातून घेतो आणि मग त्या तळ्यामध्ये तुम्हाला माहिती असेल सगळे लोक आता तणनाशक फवारणी करायला आहेत. मग तणनाशक फवारणी केल्यानंतर पाऊस पडल्याच्या नंतर त्या पावसाच्या पाण्यासोबत हे तणनाशकाचा सगळा जो आहे तो अंश आपल्या त्या तळ्यापर्यंत जातो आणि मग त्याच्यातून जे आहे ते ह्या माशांच्या आगामी हे म्हणजे हे बायोमॅग्निफिकेशन बायो ॲक्युमुलेशनची ही असल्या कारणानं मासा अर्क आपल्याला कोणालाही वापरायचा नाही. फक्त एक माहितीसाठी जे ते आपण तिथं शेअर केलेलं आहे. ही फक्त एकात्मिक शेतीसाठी आहे, मासा अर्क आपल्याला जे ते आपल्या शेतीमध्ये वापरायचा नाहीये.
तर पहिला महत्त्वाचा मुद्दा, EM2 द्रावण तयार करण्यासाठी लागणाऱ्या जी काही गोष्टी आहेत किंवा त्याची काय कृती आहे, तर त्याच्याशी संबंधित जे आहे ते इथं जे आहे ते माहिती इथं देण्यात आलेली आहे. तर काय काय लागतंय, तर EM1 द्रावण जे 2 लिटरची बॉटल ते भेटते, तुम्ही इथून सुद्धा जे आहे ते खरेदी करून घेऊ शकता. त्याच्यानंतर 4 किलो गूळ लागतो आणि 200 लिटर पाणी जे आहे ते लागतं. त्याच्यानंतर सिंगल लेअर वॉल आणि ड्रम जे आहे ते आपल्याला तो तिथं घ्यायचा आहे. आणि हे द्रावण तयार झालं तर कसं कळणार, ज्यावेळेस आपण हे द्रावण सगळं तयार केलं तर 5 दिवसांनी ज्यावेळेस त्याला आंबट गोड वास यायला चालू होतो त्यावेळेस जे आहे ते आपलं हे तयार झालं असं समजून घ्यायचं. दुसरा विषय, हे तयार झालंय का नाही हे शास्त्रीय दृष्ट्या कसं तपासणी करायचं, तर ह्या द्रावणाला जो आहे तो एक स्पेसिफिक pH आहे, त्याचा एक स्पेसिफिक सामू आहे, तर तो सामू कसा तयार करायचा, <coughs> तर त्याच्यासाठी आपल्याकडे pH paper आहेत. तर ते pH paper जे आहे ते तुम्ही इथून जे आहे ते घेऊन जाऊ शकता. आपल्या इथं दिलदार सर किंवा इरफान सरांना तुम्ही फोन केला तर ते तुम्हाला ते उपलब्ध करून देतील. आणि मग हे जे pH paper आहेत तर ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि त्याची त्या स्ट्रीपवर वर जे आहे ते त्याचे प्रत्येक ह्याचे एक रंगाचे शेड दिलेले आहेत. आणि मग ऍसिडिक pH झाल्याच्या नंतर आपण हे वापरायला जे आहे ते चालू करू शकतो. फक्त तुम्हाला त्या pH paper दिलेला जो pH paper आहे आधी द्रावण व्यवस्थित ढवळायचा आहे, त्याच्यामध्ये तो pH paper बुडवायचा आहे आणि मग दिलेली स्ट्रीप आहे तर त्याच्या रंगाशी ह्याला कम्पेअर करायचं आणि त्या आधारे जे आहे ते तुम्ही ठरवू शकता की ह्या द्रावणाचं pH किती आलेला आहे आणि त्या आधारे मग द्रावण आपलं तयार झालेलं नाही आपल्याला समजतंय. ही pH पेपरचा जो काही विषय हा सर्व सकट जेवढे काही आपले ड्रम आहेत त्याच्याशी संबंधित आहे, त्याच्यामुळे pH paper सर्व शेतकऱ्यांनी जे आहे ते इथून घेणं आवश्यक आहे. तर हे तसंच कसं तयार करायचं, तर सगळ्यात महत्वाचं आहे की जसं मी आधी सांगितलं होतं की EM1 सोल्युशनची बॉटल आपल्याकडे भेटते, ती बॉटल जी आहे ती आपल्याला 2 लिटर घ्यायची आहे, 4 किलो गूळ घ्यायचा आहे, तो एकदम बारीक व्यवस्थित किसून घेऊ शकता किंवा ते बारीक करू शकता. आणि 200 लिटरच्या बॅरलमध्ये जे आहे ते 200 लिटर पाणी घेऊन जे आहे ते ह्याच्यामध्ये हे गुळाचं द्रावण टाकायचं, गुळाचं बारीक केलेली पावडर जे आहे ते त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि त्याच्यामध्ये जे आहे ते EM1 solution जे मार्केटमधून तुम्ही इथून जे घेऊन जाणार आहे तर ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीने जे आहे ते ही EM2 solution आपल्याला तयार करायचं आहे. तर ह्या तयार झालेल्या सोल्युशनचा जो आहे तो पुढचे जे काही दुसरे ड्रम आहेत तर त्याच्यासाठी तुम्ही वापर करू शकता किंवा डायरेक्ट तुम्हाला जे आहे ते जर तुम्हाला आळवणी करायची असेल पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं, जमिनीमधील मायक्रोबायल ॲक्टिव्हिटी वाढण्याच्या अनुषंगाने जर तुम्हाला हे करायचं असेल तर ह्याचा वापर तुम्ही करू शकता. एक एकर क्षेत्रासाठी 10 लिटर जे आहे ते आपण हे ड्रीप वॉटर सोडू शकतो किंवा आळवणी जे आहे ते आपण इथं करू शकतो. पिकावर फवारणीसाठी आपल्याला जे आहे ते 10 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करायची आहे. याचे काय काय फायदे, तर जमिनीमध्ये उपयुक्त सूक्ष्मजीवांचं प्रमाण जे आहे ते हे वाढवण्यास मदत करतं, जमीन भुसभुशीत ठेवण्यासाठी हे मदत करतं. त्याच्यानंतर पांढऱ्या मुळीची संख्या वाढण्यासाठी जे आहे ते हे काम करतं, अन्नद्रव्याची उपलब्धता वाढवायचं काम सुद्धा जे आहे ते हे करतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या कारणानं जे आहे ते ऑटोमॅटिक पिकांची जी आहे ते वेगवेगळ्या रोगांना किंवा किडींना जे आहे ते म्हणजे शक्ती जी आहे म्हणजे बळी न पडण्याची किंवा त्याची रोग प्रतिकार क्षमता जी आहे ती तिथं वाढते. याच्यामुळे जे आहे ते ह्या ड्रमचा आपल्याला सर्वांना जे आहे ते आपल्या शेतावर ह्याचा वापर करायचा आहे, ह्याचं तयार जे आहे ते आपल्याला हे करायचं आहे. त्याच्यानंतर जे आहे ते महत्वाचं दशपर्णी अर्क. आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघत असाल की आता बऱ्यापैकी जे आहे ते मी जे काही निरीक्षण घेतले तर त्या ठिकाणी जे आहे ते सोयाबीन पिकावर जे आहे ते अळीचा प्रादुर्भाव जो तो निदर्शनास, आपल्या हरभऱ्यामध्ये जी काही येणारी घाटे अळी आहे त्याला आपण हेलिकॉर्पा आर्मिजरा असं म्हणतो. कापसावर ज्यावेळेस येते तर तिला ते आपण बोंड अळी तिला आपण म्हणतो. तर ह्या अळीचा प्रादुर्भाव निदर्शनास यायला चालू झालेला आहे. छोट्या छोट्या एकदम बारीक बारीक आळ्या ज्या आहेत ते निदर्शनास. मग ह्या आळ्यांच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला दशपर्णी अर्क तयार करणं आवश्यक आहे आणि त्याचा वापर करणं आवश्यक आहे. आता आपण आपल्या पारंपरिक पद्धतीनं जो काही दशपर्णी अर्क तयार करतो तर त्याला जो आहे तो टाइम पिरियड लागतो जवळपास एक 40 दिवसाचा. मात्र ही जी काही 40 दिवसाचा जो काही टाइम पिरियड आहे तो जर आपल्याला कमी करायचा असेल, तो फक्त 15 दिवसामध्ये जर करायचा असेल तर आपण हे करू शकतो. हे करण्यासाठी आपल्याला EM2 solution जे आहे ते इथं वापरायचं. तर EM2 solution कसं वापरायचंय, तर आपल्याला दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी EM2 solution कशा पद्धतीने वापरायचंय, तर EM2 solution आपल्याला 200 लिटर घ्यायचं आहे पूर्वी तयार केलेलं. त्याच्यामध्ये जे आहे ते 10 वेगवेगळ्या वनस्पती घ्यायच्यात. तर ते कुठल्या वनस्पती आहेत, तर ज्याला कुठलंही जनावर किंवा शेळी खात नाही, महत्वाचं शेळी खात नाही, अशा प्रकारच्या उग्रवासाच्या 10 वनस्पती आपल्याला जे आहे ते घ्यायच्यात. आणि प्रत्येक वनस्पतीचं किमान 2 किलो पाला जे आहे ते 200 लिटर पाण्यासाठी जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही कडुलिंबाचा पाला 2 किलो घेऊ शकता, करंजाचा पाला तुम्ही घेऊ शकता, गुळवेल घेऊ शकता, निरगुडी घेऊ शकता, शेवगा आहे, पपई आहे, एरंड आहे, सीताफळ आहे, टणटणी किंवा हे फुलारी जी काय म्हणतो आपण किंवा चिलारी आपण म्हणतो, तर ते टणटणी ते त्याचा पाला आपण घेऊ शकतो, घाणेरी आपण त्याला म्हणतो, आपल्याकडे 2-4 नावानं जे आहे ते प्रचलित आहे, तर त्याचा पाला आपण घेऊ शकता, कोरफड आपण घेऊ शकतो, जांभूळ आपण घेऊ शकतो, त्यांचा कढीपत्ता, असे 10 प्रकारच्या उग्र वनस्पती ज्या आपल्याकडे आहेत त्यांचा आपण वापर करू शकतो. गिरी पुष्प सुद्धा आपण वापरतो. त्याला जर तुम्ही बघितलं तर कुठल्याही प्रकारचे किडे त्याला खात नाहीत, एकदम असा आपला हात जरी लागला तर एकदम उग्रट असा वास त्याचा येत असतो, त्याला उंदीरकाना आपण म्हणतो. तर अशा प्रकारच्या ह्या वनस्पती आपल्याला प्रत्येकी 2 किलो त्यांचा पाला आपल्याला घ्यायचा आहे. तो एकदम बारीक म्हणजे चिरफाड त्याची करायची आहे किंवा कुटून जरी घेतलं तरी बरं राहील, जेणेकरून त्याच्यातला जे काही अल्कोलाइड्स आहेत त्याच्यातला जो काही रस आहे तो त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. अशा पद्धतीने जे आहे ते आपण हे सगळे पाने घेऊन ते बारीक केले पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2 किलो अद्रक घ्यायची आहे, 2 किलो मिरची घ्यायची आहे, 4 किलो लसूण घ्यायचं आहे, 2 लिटर जे आहे ते तिथं ताक घ्यायचं आहे आणि गोमूत्र जे आहे ते आपल्याला 2 लिटर त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. तर हे सगळं जे काही घेतलेलं आहे ते जे काही EM2 solution आहे 200 लिटरचं, तर त्याच्यामध्ये हे सगळं बारीक वाटून जे आहे ते कुचून जे आहे ते घ्यायचं आहे आणि त्या ड्रम मध्ये जे आहे ते टाकायचं आहे आणि त्याला जे आहे ते सतत जे आहे ते ढवळत राहायचं 4 ते 5 दिवस. आणि मग एक 15 दिवसाच्या नंतर जे आहे ते हे सोल्युशन तयार होणार आहे. आणि मग हे सोल्युशन तयार झालंय का नाही हे कसं तयार पाहायचं, तर परत मागा सांगितल्याप्रमाणे पीएच पेपरचा वापर करायचा आहे आणि पीएच ह्याचा 3 ते 4च्या दरम्यान आल्याच्या नंतर जे आहे ते समजून जायचं की हे द्रावण जे आहे ते इथं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दशपर्णी अर्क वापरायचा आहे. तर दशपर्णी अर्क आपल्याला वापरत असताना फवारणीच्या माध्यमातून शक्यतो आपल्याला हा वापरायचा आहे. कशा पद्धतीने वापरायचा आहे तर 1 लिटर पाण्यामध्ये जे आहे ते आपल्याला 10 मिली जे आहे ते हे दशपर्णी अर्क घ्यायचा आहे आणि तो जो आहे तो तिथं वापरायचा आहे. ह्याच्यामध्ये काय काय फायदे होतील तर पिकामधील आंतरिक म्हणजे प्रतिकार शक्ती जी आहे ते वाढते. त्याच्यानंतर अन्नद्रव्यांची सुद्धा उपलब्धता तिथं होते. तुम्ही जर पाहिला असेल तर नत्र उपलब्धतेसाठी जी आहे तर हे गिरीपुष्प जे आहे ते आपण वापरतो. त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते नत्राचं प्रमाण आहे, त्याचा सुद्धा जे आहे ते तिथं फायदा आपल्याला अन्नद्रव्य उपलब्धतेसाठी होणार आहे. आपल्या इथं बरेच शेतकरी कवट वगैरे त्याच्यापासून पोटॅश करतात, तर अशा प्रकारचे अन्नद्रव्य जे आहे ते ह्या पानांमध्ये सुद्धा असतात, तर ते तिथं उपलब्ध होणार आहे. त्यानंतर फुलांचं प्रमाण वाढत आहे आणि सगळ्यात महत्वाचं ह्याचं जर काही असेल तर हे अल्कोलाइड्सला कडसरपणा किंवा वेगवेगळे त्यांचे जे आहे ते त्यांचं एक स्पेसिफिक त्यांची केमिस्ट्री आहे आणि ह्यांचा त्या पानांवर लेअर झाल्या कारणानं ती जी काही कीड आपल्या सोयाबीनकडे येणार आहे तिथं अंडी ती देणार आहे. हे माझं यजमान पीक आहे म्हणून तिला जी काय करणार आहे तर ह्या दशपर्णी अर्काची फवारणी झाल्यामुळं तिथं जे आहे ते त्या किडीला तो विषय लक्षात येणार नाही आणि त्याच्यामुळे ती कीड तिथं अंडी देणार नाही. दिली तरी ह्याच्यात असलेले अल्कोलाइड्स हे IGR म्हणून काम करत असल्याने ह्याच्यातले काही जे आहे ते जसं कडुलिंब तुम्हाला माहिती असेल, फॅकंडिटी म्हणजे वांझपणा आणायचं ते काम करतंय. तर ह्याच्यामुळं काय होणार आहे, त्या किडीनं अंडी जरी तिथं दिली तरी अंड्यातून निघालेल्या आळ्या ज्या आहे तर ते ज्यावेळेस हे खायला चालू करतील तर त्यांचं जे कात टाकायची जी काही प्रोसिजर आहे तिथं कुठंतरी जे आहे ते बाधा निर्माण होईल आणि त्याच्यामुळे जे आहे तिथे त्यांची वाढ व्यवस्थित होणार नाही आणि याच्यामुळे त्या किडीचं नियंत्रण तिथं होणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने जे आहे ते आपण आता सांगितल्याप्रमाणे EM दशपर्णी अर्काचं जे आहे ते आपल्याला वापर तिथं करायचं किंवा हे आपल्याला तयार करायचं आहे. त्याच्यानंतर अमिल अर्क आहे, ह्याची प्रोसिजर सुद्धा त्याच पद्धतीने आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर EM2 solution जे काही आपण मागे सांगितलं ते तयार करायचंय. 200 लिटर ते घ्यायचंय तुम्हाला. तुमच्याकडे तयार करणं शक्य नसेल तुम्ही दिलदार सरांना, इरफान सरांना बोलू शकता आणि ते इथून सुद्धा घेऊन जाऊ शकता. आणि मग हे द्रावण जे आहे ते तुम्ही घेऊन गेल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये 4 किलो अद्रक आपल्याला घ्यायची, एकदम बारीक कुटून जी आहे ती घ्यायची आणि ह्या सगळ्याच म्हणजे सेंद्रिय शेतामधल्या ह्या सगळ्या निविष्ठा आपल्याला घ्यायच्या. अद्रक असेल, लसूण असेल, मिरची असेल, हे सगळे सेंद्रिय शेतामधलं घ्यायचं आहे. तर हे अद्रक 4 किलो बारीक कुटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर 4 किलो जे आहे ते तिखट मिरची जी आहे ते आपली हिरवी मिरची घ्यायची आहे. त्याच्यानंतर 8 किलो गावठी लसूण जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे, तो सुद्धा त्याच्या पाकळ्या सगळं काढून किंवा पाकळ्या न काढता सुद्धा जे आहे ते फक्त हे करून त्याला बारीक कुचून आपल्याला घ्यायचं किंवा मिक्सरमध्ये काढलं तरी चालेल. त्याच्यानंतर 4 किलो गूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि हे सगळं पेस्ट ह्याचं तयार करायचं आहे. सगळं पेस्ट तयार केल्याच्या नंतर या सगळ्या सांगितलेल्या निविष्टांचं हे तयार केलेलं पेस्ट जे आहे ते आपल्याला जे काही आपल्याकडे EM2 solution आहे 200 लिटर बॅरल जे काही घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये हे टाकायचं आहे आणि सतत जे आहे ते 5 ते 6 दिवस हे ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे सगळे जे काही निविष्ट आहे जे टाकलेले आहेत तर ह्याच्यातला जो काही अल्कोलाइड्स असतील किंवा ह्याच्यातले जे काही रस असेल हा सगळा तो त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे, EM2 solution मध्ये तो उतरला पाहिजे आणि त्या माध्यमातून जे आहे ते तिथं हे उतरल्याच्या नंतर आपल्याला किडींच्या व्यवस्थापनासाठी म्हणून ह्याला जे आहे ते आपल्याला वापरायचं. तर याचं प्रमाण आहे एक 10 लिटर, तुम्ही जर 1 लिटर पाणी घ्यायचं असेल तर 10 मिली घ्यायचं, 15 लिटरचा पंप असेल तर 150 मिली आपल्याला घ्यायचं आहे. आणि मग ह्याचं काय काय फायदे आहेत तर पिकामधील आंतरिक रोग प्रतिकार शक्ती वाढवते, त्यानंतर अन्नद्रव्यांची उपलब्धता करते आणि पिठ्या ढेकून नियंत्रणासाठी ते म्हणजे रसशोषक किडींच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे आहे ते आपण ह्याचा जो आहे तो वापर करू शकतो. या EM अमिल अर्काचा जो येतो तिथं आपण वापर करू शकतो आणि वेगवेगळ्या किडींचं तिथं व्यवस्थापन करू शकतो. त्याच्यानंतर.